का फलटण
जाचक शासन निर्णय रद्द करा,
रद्द करा, रद्द करा.
जाचक शासन निर्णय रद्द करा.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती समितीचा
विजय असो.
यानंतर या ठिकाणी खटाव तालुका शिक्षक समितीचे अध्यक्ष, सरचिटणीस संपूर्ण
बऱ्याच मोठ्या प्रमाणात आपल्याला यश आलेलं आहे, कारण ज्या ज्या वेळेस वीस पटापर्यंत एकच शिक्षक.
मुलांना. विश्वंभर रणनवरे, जिल्हाध्यक्ष, सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक समिती. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या आदेशानं आज संपूर्ण राज्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर एक आणि एकच न्याय मागणीसाठी आज या ठिकाणी धरणं आंदोलन आयोजित केलेलं आहे. ती आमची अत्यंत महत्त्वाची मागणी म्हणजे पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो संच मान्यतेचा शासन आदेश आहे, तो शासन आदेश रद्द करण्यासाठी खऱ्या अर्थानं संपूर्ण राज्यभर जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणं आंदोलन आयोजित केलेलं आहे. खरं तर जो शिक्षक या समाजामध्ये समाज निर्मितीचं काम करतो, ते शिक्षण बहुजनांचं शिक्षण संपवण्याचं एक षडयंत्र ह्या संच मान्यतेच्या शा शासन आदेशानं शासनानं या ठिकाणी अवलंबलेलं आहे. या संच मान्यतेच्या शासन आदेशान्वये राज्यामध्ये जवळपास पंचवीस हजार शिक्षकांची पदं अतिरिक्त होणार आहेत आणि हे पंचवीस हजार शिक्षक बेरोजगार होणार आहेत. या संच मान्यतेच्या जाचक अशा आदेशामुळं या ठिकाणी नवीन नोकर भरती होणार नाही, खेड्यापाड्यातील बहुजन समाजातील शिक्षण बंद होणार आहे. आज हा शासन आदेश म्हणजे खरं तर खेड्यातील हे शिक्षण संपवण्याचा एक खूप मोठा घाट या शासनानं घातलेला आहे. याचं कारण असं की वीस पटापर्यंत फक्त एकच शिक्षक या ठिकाणी देण्याचं प्रयोजन त्यांचं आहे आणि सहावी ते आठवीच्या वर्गांना वीस पटाच्या पुढं जर पटसंख्या नसेल तर त्या ठिकाणी एकच शिक्षक वरच्या सहावी ते आठवीच्या वर्गामध्ये जवळपास दहा बारा विषय शिकवायचे असतात आणि मग हा एक शिक्षक हे विषय कसे शिकवणार हा याचा कुठलाही विचार न करता नवीन या तुमच्या सक्तीच्या शिक्षणाचा जो आदेश आहे त्या आदेशाला या ठिकाणी त्यांनी पूर्णपणे तिलांजली दिलेली आहे आणि या सर्व गोष्टीचा परिणाम खेड्यापाड्यातील बहुजनांचं शिक्षण संपवण्याचा घाट या शासनानं घातलेला आहे. म्हणून खरं तर राज्याचे अध्यक्ष, राज्य कार्यकारिणीतील सर्व सन्माननीय सदस्य यांनी या ठिकाणी राज्याचे शिक्षण मंत्री असतील, शिक्षण राज्यमंत्री असतील, सर्व मंत्री महोदय असतील, विभागवार आमदार खासदार असतील, या सर्वांना भेटून याचं महत्त्व त्यांना सांगितलेलं आहे की हा जर शासन आदेश लागू केला तर खऱ्या अर्थाने शिक्षण संपणार आहे, गोरगरिबांच्या मुलांचं शिक्षण बंद होणार आहे. म्हणून शासन स्तरावर अनेक वेळा या ठिकाणी चर्चासत्र आयोजित करून राज्याच्या अध्यक्षांनी समर्थपणानं या शासन आदेशामुळे होणारे तोटे शासनाच्या निदर्शनास आणून दिलेले आहेत. पण दुर्दैव असं याचा कोणताही विचार न करता हा शासन आदेश राबवण्याचा फार मोठा घाट या शासनानं घातलेला आहे. म्हणून महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती या शासन आदेशाचा या ठिकाणी सर्वानुमते जाहीर निषेध करीत आहे. आणि हा जर शासन आदेश राबवला तर आज या ठिकाणी धरणं आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयावर केलेलं आहे. इथून पुढं महाराष्ट्र राज्य शिक्षक समितीला या शासन आदेशाच्या विरोधात रस्त्यावर उतरावं लागेल. हाच आजचा या ठिकाणी धरणं आंदोलनाचा मुख्य उद्देश आहे. म्हणून शासनाला आमची कळकळीची विनंती आहे, आज समाजातील बहुजन समाजातील लोकांचं शिक्षण जर सुरू ठेवायचं असेल, खेड्यापाड्यातील शाळा सुरू ठेवायच्या असतील तर खऱ्या अर्थानं हा शासन आदेश बंद केला पाहिजे. जुन्या संच मान्यतेप्रमाणे शिक्षक निश्चिती करून मगच आमची मागणी या, या ठिकाणी खऱ्या अर्थानं पूर्ण होणार आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षण समिती शासनाचा हा कुटील डाव कदापि यशस्वी होऊन देणार नाही. हेच आजच्या या धरणं आंदोलना या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यातील सर्व तालुक्यातून आमच्या तालुका कार्यकारिणीचे अध्यक्ष, सरचिटणीस, सर्व जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य, राज्याचे नेते सन्माननीय उदयराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी भव्य असं धरणं आंदोलन होतंय. आम्हाला शासनाला एकच सांगायचे की अशा पद्धतीच्या बहुजन समाजाच्या शिक्षणावर जर अशा पद्धतीनं तुम्ही धोरण अवलंबून शिक्षणाची दारं बंद करणार असेल तर निश्चितपणानं आम्ही या शासन आदेशाचं या ठिकाणी निषेध करत आहोत. इथून पुढं जुन्या संच मान्यतेप्रमाणे शिक्षक निश्चिती करावी आणि सर्वसामान्य माणस शिक्षणाची दारं या ठिकाणी खुली होण्यासाठी शासनानं प्रामाणिकपणानं प्रयत्न करावे. आज तसं बघायला गेलं तर पटनिश्चिती करत असताना किंवा आज पटाचा विचार करत असताना पट कमी होण्याच्या पाठीमागचे अनेक कारणं आहेत, पण त्याला केवळ गुणवत्ता कमी आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधली गुणवत्ता कमी आहे, त्यामुळं हा पट कमी होतोय अशी चुकीची कारणं सांगून आज या ठिकाणी हा शासन आदेश राबवण्याचं धोरण शासनानं अवलंबलेलं आहे. पण मी या ठिकाणी तुम्हाला निश्चितपणानं सांगतो की महाराष्ट्र राज्य शिक्षक समितीच्या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी आज प्रातिनिधिक स्वरूपात सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही धरणं आंदोलन केलेलं आहे. पण इथून पुढं हा जर शासन आदेश रद्द केला नाही तर महाराष्ट्र राज्य शिक्षक समिती रस्त्यावर उतरून जाहीर मोठं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि शासनाला हा आदेश मागं घ्यायला आम्ही भाग पाडू, एवढंच आजच्या या धरणं आंदोलनाच्या निमित्तानं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. रद्द करा, रद्द करा, संच मान्यता आदेश शासन निर्णय रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
रद्द.